मनापासून जगलेलं आयुष्यातलं शेवटचं वर्ष आहे दहावी.
खरंय.
मनातला हळवा कोपरा आहे की अ, दहावी म्हटल्यावर तुम्हाला बऱ्याच गोष्टी आठवतात.
बरोबर.
ते स्ट्रगल आठवतं, ते पेपर आठवतात, ते mitra आठवतात, ती शाळा आठवते.
अच्छा.
Marathi शाळेतली जी मुलं असतात ना, प्युअर सोल, एखादा गोरगरीब असेल ना तर त्याला लगेच मदत करतील असं.
इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय.
Radio City Marathi वर अभि आहे तुमच्या सोबत आणि खऱ्या अर्थाने पूर्ण यूट्यूबवरती आता माझी फीड चेंज झालेली आहे, अल्गोरिदम चेंज झालेला आहे आणि मला सगळे शाळेतले व्हिडिओज येत आहेत जस्ट because of these मंडळी. कारण मी aathvi-a पूर्ण बघितलं आणि त्याच्यानंतर dahavi-a कडे वळायचा निर्णय घेतलेला आहे. पोरं पण आता मोठे होत आहेत, पण आता तुम्ही शाळेत जरी नसले तरी प्लीज अटेंडन्स द्या. अथर्व हात वर कर.
हाय.
ओके. सृष्टी हात वर कर. अच्छा. संयोगिता हाय.
हाय.
ओम अच्छा.
हॅलो.
सत्यजित हाय.
हॅलो.
श्रेयस, श्रेयस kevda आहे तू, बापरे.
हॅलो. <laughs>
आणि अजून कोणी नाही.
रुद्र.
रुद्र. <laughs>
रुद्र, किती नाव तुझं रुद्र आहे आणि तू किती शांत आहेस रे.
कळेल हळूहळू.
<laughs> आणि इथे आपल्या सगळ्यांमध्ये बरं आता मला नर्वसनेस व्हायला लागलेला आहे. इकडे अंकिता आहे स्वतः, हा, आणि ती सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेते.
प्रेझेंट सर.
आज मी तिचा इंटरव्ह्यू घेणार आहे. कसं वाटतं अंकिता, सगळ्यात आधी ते सांग जरा.
म्हणजे अभि, सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन्स.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद. हे जरा
जी ग्रीड चेंज झाली आहे ती अजून पुन्हा चेंज होणार आहे लवकरच.
बरं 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 बरं
पण आम्हाला इथे बोलवल्याबद्दल thank you so much. आणि तू इंटरव्ह्यू घेणार आहे हे कळल्यानंतर अजून आम्ही एक्सायटेड आहोत.
माय गॉड माय गॉड. आणि तुम्हाला सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही मिलियन्स ऑफ मिलियन व्ह्यूज तर कमवलेलेच आहे, पण आता तुम्हाला मुंबई सिटी आयकॉन अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे वेबसिरीजसाठी. आणि खरं तर अवॉर्ड्स मिळवणं फार मोठी गोष्ट असते आणि तुम्ही चिल्ले पिल्ले छोटे छोटे मस्त ते अवॉर्ड मिळवतायत, मिळवून देतायत. चॅनलची ग्रोथ तर होतेच, पण तुमची पण ग्रोथ होते मस्तपैकी. सगळ्यात आधी कन्सेप्ट किंवा मग ह्या सगळ्या गोष्टींकडे वळायचं आहे असं का वाटलं तुला अंकिता? म्हणजे स्टुडंट्स फेजमध्ये जावं असं का वाटलं इट्स मज्जाला?
सो itsmajja नेहमी अ, जेव्हा ओरिजिनल कॉन्टेंटचा आम्ही विचार केला की आता आपण ओरिजिनल कॉन्टेंटमध्ये पाय ठेवला पाहिजे किंवा तिथे स्पेस आहे तर तिथे आपण स्टार्ट करूया.
हम्म बरोबर.
ते केल्यानंतर मग काय कमी आहे आपल्या युट्यूबमध्ये?
हम्म बरोबर,
सो शाळा किंवा अ, जसं आमची टॅगलाईन आहे की अ, कदाचित मनापासून जगलेलं आयुष्यातलं शेवटचं वर्ष आहे दहावी.
खरंय.
प्रत्येकाच्या कोपऱ्यातला हा हळवा, अ, म्हणजे मनातला हळवा कोपरा आहे की अ, दहावी म्हटल्यावर तुम्हाला बऱ्याच गोष्टी आठवतात.
बरोबर.
ते स्ट्रगल आठवतं, ते पेपर आठवतात, ते अ, मित्र आठवतात, ती शाळा आठवते.
<laughs>
आणि हे सगळं जेव्हा आमच्या माइंडमध्ये होतं तेव्हा नंतर आम्हाला असं वाटलं की आपण ट्राय करके देखते काय होईल, जास्तीत जास्त काय होईल, आपण हरू पडू.
ओके. हम्म हम्म खरंय.
पण नाही झालं असं, आम्ही जिंकलो.
खरंय.
आणि आठवी इतकी सुपर डुपर हिट गेल्यानंतर काही चान्सच नव्हता की आम्ही दहावी नाही आणणार.
बरोबर.
सो आठवी नंतर दहावी आणलं आणि अ, खरंच खूप अभिमानाने सांगावं असं वाटतं की आम्ही जिंकलो.
वाव. काय सध्या स्टॅटिस्टिक्स आहे अ, पहिल्या सीझनचे आणि सेकंड सीझनचे, प्लीज जरा सांग महाराष्ट्राला.
ओके, सो जेव्हा आठवी आलेलं तेव्हा ही मुलं इतकी नोंद नव्हती.
हम्म. बरोबर.
या मुलांना अ, तसा बघायला गेला तर चेहरा नव्हता.
हम्म. हम्म.
आज खरंच असं सांगावं असं वाटतं की यांच्यामुळे कदाचित आठवी आणि अ, म्हणजे दहावी आहे आणि दहावीमुळे हे आहेत.
बरोबर.
आज आम्हीही बोलताना त्याला अथर्व नाही बोलत, त्याला अभ्या आपसूक येतं, kevda आपसूक येतं.
हम्म. बरोबर.
यांची खरी नावं आमच्यासारखी प्रेक्षकही विसरलेत आणि कदाचित हेही विसरलेत की अ, आपलं खरं नाव काय. आणि अ, खरं मला हे सांगायला आवडेल की अ, फार कमी वयात जेव्हा तुमचे इतके प्रेक्षक चाहते होतात आणि काय म्हणतात, आम्हाला अपेक्षा नव्हती की मुंबईत इतका अ, इतका प्रेक्षक आहे दहावी अचा.
हम्म. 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 हम्म.
सातारा, पुण्यात, जिथे जिथे आम्ही गेलो, सांगलीला गेलो, प्रेक्षक आहेत, भेटतात, हाय हॅलो करतात, फोटो काढतात, स्वतःहून बोलतात.
बरोबर.
आम्ही काल चैत्यभूमीला गेलेलो, तिथे तर मला अपेक्षाच नव्हती इतके अभिप्रेक्षक आणि स्वतः येऊन कॅमेऱ्याजवळ बोललेत ते की आम्ही दहावी बघतो, आम्हाला आवडते, नावाने हाक मारतात त्यांना.
हम्म. ओ, अरे वा वा,
सो मुंबईत इतका मोठा फॅन बेस क्रिएट करणे या मुलांसाठी जेवढी अभिमानाची गोष्ट आहे तेवढी इट्स मज्जासाठी आहे.
खरंय. आणि तुम्ही हे सगळं तुमच्या मेहनतीने मिळवलेलं आहे आणि अ, तुमच्या शाळा बुडवून मिळवलेलं आहे. <laughs> कारण अ, म्हणजे तुमच्या त्या पिरियडमध्ये शाळा करून कोण शूटिंग करायला जात होतं बरं? कोण कोण होतं म्हणजे? अच्छा, शाळेत जाऊन शूटिंगला. तू?
म्हणजे ॲक्च्युली मला एक दिवस शाळेला जायचं होतं, पण म्हणजे तो पेपर होता माझा, तो मिस झालेला.
अरे बापरे, अच्छा. आणि त्याच्यातलं तुझे जे शॉर्ट्स आहेत ते ठेवले ना सगळे? आहेत ना? Very good. पण अभय, अ, म्हणजे सॉरी मी तुझं नाव विसरतो, अथर्व, अ, मला तुला म्हणावं लागेल आज, पण मी प्रेमाने अभ्या किंवा मग kevda हे सगळे नावं सगळ्यांनी तुमचे कायमचे ठेवलेले आहेत.
हम्म. हम्म. हा. हा.
अ, कसं वाटतं अभ्या नाव दिल्यावरती पहिलं बघतो की अथर्व म्हटल्यावर पहिलं बघतो?
नाही, आता खरं तर ते सगळीकडे आता एक वर्ष झालं आठवी चालू होती, नंतर आता दहावी आले, सगळीकडे आब्या आब्या आब्या, सेटवर पण आब्या.
हम्म.
तसंच आता काय काय वेळी घरातले पण आब्याच म्हणतात किंवा मम्मी पण लाडाने तेच म्हणते, त्यामुळे आता सवय झाली आब्या नावाची आणि अथर्व नाव हळूहळू विसरत चाललोय मी सुद्धा आता.
अरे वा. आणि kevda, तू सांग, तुझं काय शाळेमध्ये तुला फेम मिळालेली, तू आता हेडगर्ल झाली असेल ना शाळेची?
हेडगर्ल नाही म्हणता येणार, पण आवडती झाले सगळ्यांची शाळेत.
अच्छा,
सगळे kevda म्हणूनच हाक मारतात मला, टीचर सुद्धा, सगळे स्टाफ सुद्धा school मध्ये. माझे मम्मी पप्पा पण मला आजकाल kevda म्हणूनच हाक मारतात, कारण kevda हे नाव खूप युनिक वाटतं सगळ्यांना.
बरोबर. आणि छान नाव आहे ते पण आम्हाला आवडतं. आणि तुमच्या दोघांचं काम अप्रतिम आहे. पण सगळे तुम्ही मित्र मित्र म्हणजे तुमच्यात एंट्री पण फार छान छान होत्या. म्हणजे झाडावर बसलेला आहे आणि त्याला झाडावरून उतरवून शाळेत घेऊन जायचंय, ही एंट्री हे म्हणजे भारी भारी होतं. पण त्यात पहिल्यांदा पहिल्यांदा बऱ्याच गोष्टी सगळ्यांना करायला मिळालेल्या असतील. जसं आता तुमच्यातलं शहरातलं कोण कोण आहे? अच्छा. आणि जे गावातले मंडळी आहे त्यांना झाडावर चढायची सवय असेल, पण तू कसं चढला झाडावरती?
नाही, मला इथं झाडावर शिक चढता येतं.
अच्छा, तू तू एंट्री तुझी झाडावर चढलेलीच होती ना?
हो.
आणि तुला हे सगळे घ्यायला येतात.
हो.
मग तेव्हा तू घाबरलेला होता झाडावर बसल्या बसल्या बोलत असताना की कम्फर्टेबल होता?
नाही, सुरुवातीला भीती वाटते, पडते का काय, पडते का काय, पण एकदा जर का असं कम्फर्टेबल वाटलं की नाही नाही पडत, की आता हे नॅचरल झालं की मग भीती नाही वाटत, होत आहे, चालतंय.
हम्म. पण मग शाळेत दप्तर घेऊन जाणं, ते शूटिंगचे दप्तर वेगळे असेल, हे दप्तर तुमचे वेगळे असेल ना?
हो.
मग ते कसं ते ते दप्तरांची सवय आता लागली असेल तुम्हाला जास्त, नाही?
हम्म.
तू तू तुझ्या शाळेमध्ये तू आता सध्या हवेत आहे का, कसं आहे, काय म्हणजे वातावरण?
नाही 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 मी म्हणजे आता कॉलेजला आहे अकरावीला कराडला.
अरे बापरे, ओके.
तर अं, म्हणजे कॉलेजला जरी जात असतो ना तर एस टीनं जातो ना.
हम्म हम्म.
मग एस टीत सकाळी मला साडेपाचला जायला लागतं.
अच्छा.
जवळजवळ चार किलोमीटर चालत जायचं, मग तिथनं एस टी. मग इतके पोरं वगैरे भेटते ते ना, मग फोटो काढताना बरं वाटतं नाही का.
हां.
आ- dahavi aathvi बघते ते ना, आणि प्रत्येकजण म्हणतं dahavi aathvi खूप चांगले, आणि त्यामुळे भारी वाटतं.
अच्छा. हां. अच्छा, सही आहे. तू कितवीत आहेस?
बारावी ट्वेल्थ झाले, आत्ता पेपर दिले.
मी तुला माहिती आहे, मी बारावीला होतो तेव्हा एवढा होतो. काय करतो असं काय, म्हणजे जरा आम्हाला पण टिप्स दे, म्हणजे आम्ही आमच्या लहान भावांना देऊ. एवढी हाईट वाढवण्यासाठी काय करावं लागतं?
तसं मी काहीच केलं नाही, लोंबकळलो नाही, काय नाही, काहीच केलं नाही मी, ते वाढले वाढले.
अच्छा, ओके, सही आहे.
हो.
आणि म्हणजे ह्या संपूर्ण सिरीजमध्ये एक गोष्ट जाणवली ती म्हणजे ऑथेंटिक गोष्टी आहे, सगळ्या सगळं नॅचरल वाटतंय, सगळे मित्र एकमेकांशी बोलताय, एकदम ओरिजिनल बोलल्यासारखं वाटतंय. मग तुम्ही शाळेत पण तसेच आहात खोडसाळ की शाळेत सज्जन आहे आणि वेबसिरीजमध्ये फक्त खोडसाळ?
नाही.
तू सांग, तू तुझ्याकडे मला जास्त अपेक्षा आहे.
असं काही नाही, जेव्हा मस्ती करायची असते तेव्हा मस्ती करतो, ज्यावेळी सिरियस टाइम चालू असतो त्यावेळी सिरियस.
अच्छा, मग तू तिथे पण विलन आहेस?
नाही, माझ्या school.
नाही, तिथे कसं तिकडे सगळ्यांशी मित्र वगैरे आहेस ना, की तिकडे पण मारामारा चालू असतात?
माझी school इंग्लिश मीडियम आणि त्यात सीबीएसई असल्यामुळे अजूनच स्ट्रिक्ट आहे.
अच्छा.
तिथं म्हणजे असं एकमेकांना असं कॉलर पण धरलेली, म्हणजे डायरेक्ट प्रिन्सिपलकडे.
ओ बापरे. आणि संयोगिता, तू जे तुझं जे कॅरेक्टर आहे गावाकडचं आणि तू एकदम अर्बन गर्ल आहे, मग कसं मॅनेज करतेस, काय करतेस?
होऊन जातं, तसं गावाची सवय आहे मला आणि मी भरपूर web series केल्यात गावामध्ये राहून.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे ते कॅरेक्टर सुद्धा खूप भारी आहे. ऍक्च्युली ते कॅरेक्टर जगल्यावरती ना ते काहीच वाटत नाही की अरे आपण असं आहे, आपण इथे हे करतोय, ते नॅचरली होऊन जातं.
अच्छा. पण यांच्यात सगळ्यात जास्त खोडकर कोण आहे अंकिता? म्हणजे हे सगळे फेसेस इतके आज इतके छान म्हणजे व्यवस्थित दिसत आहेत, पण सेटवरती I am sure की यांच्यातलं कोणतरी एक असेल जो त्रास देणार असेल सगळ्यात जास्त.
मी खरं सांगते, जेन्युइनली तुला हे सगळे साधे दिसतात, <laughs> अजिबात असे नाहीयेत.
हम्म
म्हणजे यांची एक प्रत्येकाचं एक काहीतरी स्पेशालिटी आहे. सगळ्यात मस्तीखोर हा आहे, नंतर हा आहे, नंतर अभय आहे, नंतर ही, नंतर ती, नंतर हा, तो जरा शांत असतो, तो जरा सीबीएसई
अच्छा, ओके, अच्छा, अच्छा, सीबीएसई बोर्ड. पण मग हे बघा, सीबीएसई बोर्ड आणि Marathi मीडियम, इंग्लिश मीडियम यांच्यात कायम कॉम्पिटिशन असते. प्लीज सांगा, सीबीएसई बोर्ड चांगला की Marathi मीडियम?
Marathi.
तो स्वतः
तो गाव तू अरे किती फी भरता घरचे तुला माहिती आहे का?
सर म्हणजे आता मला web series म्हणून कळलंय की marathi शाळेतलं जगणं कसं असतं. म्हणजे marathi शाळेतली जी मुलं असतात ना, प्युअर सोल म्हणतात तसं असतात. म्हणजे काही हळवे पण असतात, काही खूप मस्तीखोर पण असतात, पण सगळ्यांच्या मनात एक कोपरा असतो जिथं सगळं काइंडनेस भरलेलं असतं. आणि म्हणजे ते एखादा गोरगरीब असेल ना तर त्याला लगेच मदत करतील असं.
बरोबर बरोबर. आणि ते आपल्या शाळांमधल्या प्रार्थनांमध्ये पण सगळ्यांच्या असतं आणि कवितांमध्ये पण बऱ्याच आपल्याला बघायला मिळतं ते, आणि ते आपल्या वेबसिरीजमध्ये पण बऱ्याच आहे, सगळ्यात पहिली प्रार्थनापासून ते कवितांपर्यंत. तुमच्या सगळ्यांमध्ये कोणाला कविता पाठ आहे? पटकन तुला आहे एक कविता म्हणून दाखव आज कोणती तरी आम्हाला.
एक Marathi विषय आवडतो आवडतो ना तुला?
<laughs>
अडवतो अडवतो.
अडवतं?
अडवतो.
नाही, ती सहावीला होती. पाच सहावीला.
कुठली पण म्हणायची.
अरे तू दिसतो पण सहावीचा, टेन्शन नको घेऊ.
हा, हंबरून किती पण
आहे का तुला?
त्यातले दोनच कडे.
हा, असू दे, तेवढं तरी बोल.
हम्म, घे.
बोल.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, पण काट्या ये चायले माय जाय राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी, इचू काट्याले बी तिजा मोजत नव्हता पाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय.
वा यार, याच्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. खूप छान, खूप छान. म्हणजे मी तुम्हाला आज शिक्षक वाटत असेल नाही तुमचा, कविता म्हणायला लावतोय, प्रश्न विचारतोय, पण सही आहे. आणि ह्या कॅरेक्टर्स मध्ये तुम्ही जीव ओतलेला आहे आणि ते दिसतंय तुमचं. पण मग घरचे पण तेवढाच जीव ओतता तुमच्यामध्ये. काय घरातून निघताना काय सांगता, आज छान रोल करू नये की छान अभ्यास करू नये, काय सांगता?
छान अभ्यास करू नये, शिकू नये काहीतरी तिथून.
अच्छा, सेटवर ना.
हा.
ओ, सो तुमच्यात सगळ्यात आधी घरच्यांनी नाही सांगितलं असं कोणाबद्दल झालं होतं?
हम्म.
सगळ्यांचे घरचे रेडी झाले?
हो.
अरे वा. आणि मग आता सगळ्यात जास्त अं, म्हणजे जे म्हणतात ना की अप्रिशिएट करणं, सेटवरती आणून सोडणं, खाण्यापिण्याची काळजी, छान दिसली पाहिजे म्हणून स्किन केअर रुटीन वगैरे, असं कोणाच्या घरचे करतात?
माझ्या. म्हणजे अं, तुम्ही विचार करा, हंतरुण पांघरुणापासून सगळं मम्मी माझी
हा.
उशीचं कवर पण.
वा.
पॅक करून देते, उशीचं कवर पण.
अरे वा.
आठवड्यातून एकदा चिकन असतं त्यासाठी स्पेशल करून त्याच्या.
अच्छा, वा वा. आणि सगळ्यांच्या घरचं जेवण छानच असणार ऑब्व्हियसली, सेटवरती पण जेवण असतं.
Yes. Yes.
पण कोणाच्या घरच्या जेवणावरती सगळ्यात आधी उडी पडते?
अं,
तुझ्या घरचं जेवण छान असतं असं म्हणणं आहे त्यांचं.
त्यांनी खाल्लंच नाही कधी. कसं माहित माझ्या घरचं?
अहो, आम्हाला तो प्रश्न नसेल कळला.
हा.
म्हणजे सेटवर सगळ्यात आधी जातो.
हा, आम्हाला वाटलं काय सेटवर सगळ्यात पहिलं जेवतो जेवायला ब्रेक
जेवायला कोण बसतं?
जेवायला कोण
पहिल्यांदा
हो रे, तुला
सगळ्यात पहिले तो बसतो, उशिरा पण तो सुटतो.
का असं तुला एवढी का भूक लागते?
भूक लागते कारण ते कष्ट आहेत. खूप कष्ट करतो
वा वा वा.
त्या रिहर्सलला वगैरे, त्यामुळे खूप भूक लागते त्यामुळे.
अच्छा, बापरे, काय ते कष्ट दिसतंय किती बारीक झाले सगळेचे सगळे. पण नाही, छान. आणि याच्यामध्ये नितीन पवार सरांनी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे. अंकिता, काय सांगशील त्यांचं dedication towards making this kid big आणि वेबसिरीजला मोठं करणं, यांना शिकवण्यापासून सुरुवात करणं, तू प्रोसेस पहिल्या दिवसापासून बघितलेली आहेस, काय सांगशील?
ऍक्च्युली कसं असतं की बऱ्याच गोष्टींमुळे वेबसिरीज हिट ठरते.
हम्म.
बरेच छोटे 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 खूप कलाकार असतात ज्यांच्यामुळे सिरीज हिट ठरते.
हम्म.
आमची रायटिंग म्हणजे नितीन पवार सरांची writing he one of the best element ठरला ही सिरीज हिट होण्यामागे.
बरोबर.
कारण का सिम्प्लिसिटी लोकांना आवडते, त्याचे डायलॉग्स लोकांना आवडतायत आणि हेच खरं तर यश आहे आठवी आणि दहावीचं. नितीन पवारांचं जे लिखाण आहे ते इतकं सोपं आहे आणि बोली भाषेतलं आहे, त्यामुळे यांना पाठ करताना पण ती तितकंसं जड नाही जात.
बरोबर.
कधी कधी अभ्याच्या वाटेला म्हणजे कॅरेक्टर त्याच्या वाटेला ते डायलॉग्स येतात जे खूप मोठे असतात, त्याचा संघर्ष आणि बऱ्याच मोठ्या मोठ्या, पण त्यांचं समजावून सांगणं, डिरेक्शन आणि सगळ्याच गोष्टी त्या खरंच हेल्पफुल आहेत. म्हणून ही सिरीज खरं तर प्रेक्षकांना जास्त आवडते.
बरोबर. आणि लोक तितकं प्रेम पण देत आहेत. पण तुमच्यात पाठांतर सगळ्यात जास्त कच्चं कोणाचं आहे?
कच्चं
रिटेक कोण देतं सगळ्यात जास्त?
रिटेक या स्केड्यूलला
सगळे तुझ्याकडेच का बरं बघता? काही
त्यांच्याकडे बघतोय.
नाही देत रिटेक.
अच्छा, कोणीच नाही देत. सो गुड यार. ही आठवी नंतर झालेली प्रगती आहे की आठवी
आठवी नंतर
आठवी नंतर झालेली.
सो असंच आहे, कॉन्टेंट पण तसाच इम्प्रूव्ह झालेला आहे तुमचा आणि लोक खूप जास्त एन्जॉय करताय तुमची web series. आता वेबसिरीजला अवॉर्ड मिळालेला आहे आणि हे घरच्यांपर्यंत पण तुमच्या पोहोचलं असेल. काय म्हणजे मिठाने तुमची नजरच काढली असेल घरच्यांनी. काय झालं अवॉर्ड मिळालाय कळल्यानंतर घरी? घरी सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला? घरच्यांना झाला की तुम्हाला झाला की शौरीन सरांना झाला?
सगळ्यांना झाला. पहिले तर मटाला सुद्धा एक्सपेक्ट नव्हतं की आठवीला भेटेल, नामांकन भेटलेलं बेस्ट ऍक्टर म्हणून चाइल्ड मध्ये. सो तेव्हा पण खूप खुश झालेलो. त्यानंतरच मॅमने आम्हाला news दिली की आम्हाला आयकॉनचे अवॉर्ड भेटलंय.
अच्छा
आम्ही शूट मध्येच होतो.
जेव्हा अवॉर्ड डिक्लेअर झालं तेव्हा सगळे शूट करत होते.
हो.
सो मी व्हिडिओ कॉल करून त्यांना सांगितलं आणि ते अवेलेबल नव्हते, पण मला खूप आनंद झाला की इथे अवॉर्ड मिळताना इथे सिरीज शूट करतायत मुलं.
अरे वा. सो आता कोणाकोणाच्या सुट्ट्या सुरू आहे आणि कोणाकोणाचे? अच्छा, सगळ्यांच्या सुट्ट्या.
सुट्ट्या
कोण कोण कितवी ते जरा सांगा आम्हाला, लोकांना पण कळेल की हे दहावीत नाहीये.
मी अकरावीला आहे.
अच्छा, तू?
मी आता सातवीचे पेपर चालू आहेत, आता आठवीला जाणार.
मग तू काय करतोय दहावी मध्ये?
खूप भारी वाटतं कारण दोन वर्ष पुढचं काम करतोय, त्यामुळं पुढची लाईफ आत्ताच जगायला मिळते अशी.
हा, वा वा वा. दहावीत गेल्यावर तुला कंटाळा येणार आहे. तू कितवीला आहेस?
आता बारावीचे पेपर दिले.
वा यार, व्हेरी नाईस. तू?
मी पण आता ट्वेल्थचे पेपर दिले.
अरे वा.
सेव्हन्थ मधनं एटला गेलो होता.
बघ, आठवीला गेला तो आता. तो kevda आहे, तू kevda आहे, जरा व्यवस्थित खात जा, मोबाईल नको बघत जाऊ. तुला मोबाईल हो का? अरे यार काय पकडलंय, तुला मोबाईलची सवय आहे फार.
हो
हो,
कंटाळा आलं.
कुठे पण गेले तरी गेम सुरू असते.
हो का?
पण तो गेम
फ्री फायर आवडतं मग
नाही.
ती कुठली?
पझलची, सगळे पझल्स.
अच्छा, पझल्स वाले गेम खेळतो.
Blocks puzzles, very nice. तू कितवीला आहेस?
मी रिअल लाईफमध्ये आत्ता एटची एक्झाम दिली आहे.
ओके, वा वा.
नाईन्थला जाणार.
आणि तू?
ट्वेल्थ झाली माझी पण.
वा वा वा. सो आता बऱ्याच लोकांचं बारावी झालेलं आहे, जरा मनावर घ्या याच्यानंतर. <laughs> पण बारावी अ ब असं नसतं, जरा बारावीत गेल्यानंतर ए बी वगैरे असं होतं.
हो.
सो काय विचार आहे पुढचे प्रोजेक्ट्स काय इट्स मज्जाचे? आणि म्हणजे हे दोन्ही सुपर डुपर हिट झाले, महाराष्ट्राने डोक्यावरती उचललेलं आहे. हे बघितल्यानंतर आता तुम्हाला पण प्रेशर असेल तुमच्यावरती स्टँडर्ड्स मेंटेन करायचा आणि content up to the mark ठेवण्याचा, लोकांना आवडेल असा.
एक्झॅक्टली. हो.
काय फ्युचर प्रोजेक्ट्स आहेत?
सो आधी एक aathvi-a सुरू होती, नंतर पाऊस म्हणून सिरीज आपली चालू होती, त्याच्यानंतर dahavi-a आता सुरू आहे, आता मैत्रीचा सातबारा म्हणून अजून एक सिरीज सुरू आहे.
हम्म हम्म बरोबर.
त्यानंतर बरेच प्लॅनिंग अजून सुरू आहेत, पेपर वर्क होत आहे, रायटिंग प्रोसिजर मध्ये आहे सगळं.
हम्म हम्म
I hope यावर्षी अजून एक सिरीज येईल आणि पुढच्या वर्षीपासून बऱ्याच सिरीज येतील आणि चालू आहे.
वा, Very nice, very nice. आणि last but not the least, तुम्ही खूप छान करतायत तुमच्या करिअरमध्ये. तुम्हाला ॲक्टिंगच परस्यू करायची का आता सगळ्यांना?
हो.
हो.
सगळ्यांनी माना हलवलेल्या आहेत. सो सगळ्यांनी छान ॲक्टिंग करा, तुम्ही आत्तापर्यंत केलेलीच आहे, याहूनही मस्त करा आणि बारावी अ मध्ये आम्हाला तुम्हाला बघायला नक्की आवडेल.
Thank you sir.
Thank you so much स्टुडिओमध्ये आल्याबद्दल आणि आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank
Thank you sir.
Thank you sir, thank you so much.
Thank you so much. Thank you.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.